लाडकी बहीण योजनेचा बारावा हप्ता अर्थात जूनचा बारावा हप्ता अजूनही खूप साऱ्या लाभार्थ्यांना अजूनही प्राप्त झालेला नाही. त्यामुळे अशा लाभार्थ्यांच्या मनामध्ये साहजिकच असा प्रश्न पडला असेल आणि ते फ्रिक्वेंटली कमेंट्समध्ये विचारत आहेत की तेराव्या हप्त्यासोबत बारावा हप्ता म्हणजे जूनचा हप्ता मिळणार आहे का? आणि त्या संदर्भात उगाचच तुम्हाला आशावर न ठेवता जे काही कुणाला मिळू शकतो कुणाला नाही या संदर्भात सर्व काही गोष्टींचे जे काही तुमच्या मनामधले प्रश्न आहेत तर ते मी क्लिअर करणार आहेत. सोबत सोबत जर आत्ताच जर आपल्याला आणखी सात आठ दिवस बाकी आहेत हप्त्याच्या वितरणाला, या तेराव्या हप्त्याच्या आणि मधल्या टायमामध्ये आपल्याला काही करता येईल का या संदर्भात पण मी तुम्हाला काही गोष्टी सांगणार आहे. बघा, जुलैचा तेरावा हप्ता अजूनही त्याचं वितरण सुरू झालेलं नाही आणि त्या संदर्भात मी काल पण तुम्हाला सांगितलं होतं. बघूयात आपण जूनचा हप्ता आणि जुलैच्या हप्त्याच्या संदर्भात म्हणजे जूनचा आणि जुलैचा महिना जो आहे एकत्रित मिळणार का या प्रकारचा प्रश्न तुमच्या मनामध्ये आणि प्रचंड लाडक्या बहिणींच्या मनामध्ये हाच सर्वात मोठा कॉमन प्रश्न आहे. हाच मोठा सर्वात मोठा कॉमन प्रश्न आहे की दोन हप्ते एकत्रित मिळणार का? आणि काही असे पण लाभार्थी मी पाहिले आहेत की त्यांना असं ते गृहीत धरून चाललेत की मला पण मिळणार, हो मला तेराव्या हप्त्यासोबत बारावा मिळणार. मग आपल्या चॅनलवर अशा प्रकारे कुठल्याही प्रकारच्या चुकीच्या मिसलिडिंग अपडेट दिल्या जात नाहीत हे तुम्हाला माहीत आहे आणि त्यामुळे मी जे आहे ते स्पष्ट तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. बघा, पहिलं तर मी तुम्हाला काल पण सांगितलं होतं आणि आज पण सांगतोय, पाच ऑगस्टपर्यंत जे आहे किंबहुना जर का या महिन्यामध्ये जर वितरण झालं म्हणजे जुलैच्या एकदम शेवटला एकोणतीस तारखेपर्यंत पण तर चांगलीच गोष्ट आहे, पण पाच ऑगस्टपर्यंत वितरण होईल. कोणत्या हप्त्याचं? तेराव्या हप्त्याचं. आता येऊयात की जूनचा हप्ता म्हणजे बारावा हप्ता, हा जूनचा बारावा हप्ता यांनाच मिळणार नाही, म्हणजे यांना मिळणार नाही. यांना म्हणजे नेमकं कोणाला, तर फक्त दोनच उत्तर, दोनच वाक्यामध्ये तुम्हाला उत्तर देतो आहे. आता हे मी जे काही मी सांगतो आहे तर हे तुम्ही व्यवस्थितरित्या समजून घ्यायचं आहे. ज्यांना ज्यांना बारावा हप्ता आला नाही, मी खास करून त्या लाडक्या बहिणींच्या बाबतीत बोलत आहे. पहिला मुद्दा, जर तुम्ही एकाच कुटुंबातील तीन किंवा त्यापेक्षा लाभार्थी असल्यास तुम्हाला यावेळेचा तेरावा हप्ता मिळण्याची शक्यता कमी आहे, म्हणजेच बारावा हप्ता पण मिळणार नाही. परत सांगतोय, एका कुटुंबात दोनपेक्षा अधिक दोन लाभार्थी असतील तर चालेल. एक कुटुंब म्हणजे एका रेशन कार्डवर दोन लाभार्थी असतील तर चालेल, पण दोनपेक्षा अधिक उदाहरणासाठी तीन किंवा तीनपेक्षा अधिक म्हणजे चार अशा जर लाभार्थी असतील तर अशा लाभार्थींना बारावा पण हप्ता येणार नाही आणि तेरावा पण हप्ता येणार नाही. आणि खास करून तुमच्यासाठी ही अपडेट मी सर्वात अगोदर सांगितली होती. बऱ्याचशा लाडक्या बहिणींना वाटलं की ही पण काय माहिती आता नवीनच माहिती आली, तुम्हाला कोणी सांगितले, मग सर्व माध्यमांमध्ये पाहिली. त्याचप्रमाणे मी तुम्हाला माहिती सांगितली होती की पडताळणी थांबव थांबवण्यात आलेली आहे. त्यानंतर तुम्ही पाहिलं सर्व ठिकाणी तीच अपडेट आलेली दिसली तुम्हाला, पडताळणी थांबवली. त्यामुळे बऱ्याचशा काही गोष्टी आहेत त्या पहिल्यांदा आपल्या चॅनलवर आपण सांगण्याचा प्रयत्न करतो. आता मुद्दा आहे की दोन जर लाभार्थी असतील तुमच्या घरामध्ये तर तुम्हाला लाभ येईल. जर तुम्हाला काही कारणानिमित्त, आता ते पण मी याच स्लाईडमध्ये सांगणार आहे, दोन लाभार्थी असतील तर काळजी करू नका, पण तीन असतील तर त्यापैकी दोन लाभार्थ्यांनी ऑनलाईन पद्धतीने तक्रार करा लाभ येण्यासंदर्भात. तीनच्या तीन नाही, तीनला येणार नाही.
आता येऊयात, आणि हा नियम काय आजचा लागू झालेला नाही, खूप दिवसापूर्वीचा नियम लागू झालेला आहे. त्यानंतर बघा, आधार कार्डवर दिलेल्या माहितीनुसार उदाहरणासाठी नावामध्ये बदल झाला असेल, म्हणजे समजा विवाहिक स्थितीच्या नंतर म्हणजे लग्न झाल्याच्या नंतर नाव बदलत आहे, बऱ्याचशा लाडक्या बहिणींचं ते अपडेट करतात त्या, तर त्यामुळे देखील तुम्ही जर अपडेट केलं नसेल दोन वेगवेगळ्या ठिकाणचे जर का माहिती, कारण लाडकी बहीण योजनेसाठी स्पष्ट जी आरमध्ये सांगितलेलं आहे आधार कार्डच्या नुसारच पडताळणी केल्या जाते, क्लिअर. त्यामुळे आधार कार्डवरचं जे नाव आहे ते अपडेट करणं गरजेचं आहे. आणि त्यानंतर त्याच्यावर जो जन्मदिनांक दिलेला आहे, जन्मदिनांक चुकीचा टाकल्यामुळे देखील बऱ्याचशा लाभार्थ्यांचा लाभ बंद होत आहे. ही बाब आपण समजून घेणं गरजेची आहे. त्याचबरोबर जे आहे बघा, काही काही लाडक्या बहिणींनी रेशन कार्ड जोडले नव्हते, त्यामुळे देखील त्यांचा लाभ बंद, म्हणजे रेशन कार्ड नाही जोडले त्यांनी आतापर्यंत आला पण नंतर आला नाही त्यांना. काही काही लाडक्या बहिणींनी रेशन कार्डवर तीन तीन नावं असल्यामुळे देखील त्यांचा लाभ बंद करण्यात आलेला आहे. आणि ही बाब काय आता नवीन नियम नाही लावलेला, हा नियम पहिल्यापासूनच आहे, पण पडताळणीला आता सापडले त्यामुळे ते आऊट झाले होते. तर अशा प्रकारे आधार कार्डवर किंवा इतर कुठल्याही प्रकारची चुकीची माहिती जर असेल, आता काही लाडक्या बहिणींनी तर बघा आता शक्यतो जी लाभार्थी आहे ती लाभार्थी तर चुकीची माहिती देणार नाही, पण काही आहेत ते चुकीची माहिती देत आहेत देत होते, तर त्यांनाही या योजनेमधून बाद करण्यात आलं होतं. आणि थोडक्यात सांगायचं तात्पर्य, दोनपेक्षा अधिक कुटुंबा कुटुंबामध्ये सदस्य असल्यास किंवा किंवा दुसरा मुद्दा कोणत्याही प्रकारची चुकीची माहिती आधार कार्ड हे दोन कारणामुळे जर तुमचा फॉर्म रद्द करण्यात आला असेल तर तुम्हाला तेरावा हप्ता आणि बारावा हप्ता मिळणार नाही. यामध्ये दुरुस्ती करणं लागेल. मी सांगितलं तुम्हाला तीन लाभार्थी असतील तर दोन लाभार्थ्यांनी ऑनलाईन पद्धतीने तक्रार करायची. सोबत काय लिहायचं तक्रारीमध्ये मी सविस्तर व्हिडिओ सांगितलेला आहे, त्यामध्ये प्लेलिस्टमध्ये व्हिडिओ उपलब्ध आहे आणि कशा पद्धतीने ऑनलाईन तक्रार करायची त्याचा पण व्हिडिओ प्लेलिस्टमध्ये उपलब्ध आहे. आणि आधार कार्डच्या संदर्भात तुम्हाला मी सांगितलं होतं, जर का तुम्हाला जर का त्याच्यामध्ये काही बदल केला असेल तर तुम्ही महिला बाल विकास अधिकारी कार्यालयाला जाऊन डायरेक्ट तिथे जाऊन पण अपडेट करू शकता. हेही मी तुम्हाला आपल्या चॅनलच्या माध्यमातून पहिल्यांदा सांगितलं होतं. जे अपडेट झालेलं आहे ते त्यांना तिथे जाऊन सांगायचं हे अपडेट झालेलं आहे, मग नंतर ते कागदपत्रानुसार करतील, किंवा तुम्ही ऑनलाईन पद्धतीने पण ते करू शकत होता. आधार कार्ड नंबर चुकला असेल तर तोही आपण जे आधार कार्ड नंबर रॉंग त्या पर्यायाला निवडून ते पण आपण निवड करू शकत होता. म्हणजे थोडक्यात ह्या दोन कारणामुळे जर कुणाला लाभ आला नसेल आणि याच्यामध्ये काहीच दुरुस्ती केली नसेल आणि तुम्हाला वाटत असेल माझा फॉर्म तर अपात्र झालेला आहे या कारणामुळे, आत्ता सांगितलेल्या दोन कारणामुळे, आणि तुम्ही तेराव्या हप्त्याची वाट पाहत असाल तर लक्षात ठेवा मिळणार नाही. जे आहे ते सांगतोय मी तुम्हाला, दुरुस्ती करणं लागणार आहे, ही बाब लक्षात ठेवा. आता जूनचा हप्ता कुणाला मिळणार? ज्या लाडक्या बहिणी पात्र आहेत नियम हमीपत्रानुसार सर्व, पण काही कारणानिमित्त त्यांना जूनचा बारावा हप्ता आला नव्हता, म्हणजेच थोडक्यात त्यांचा फॉर्म मंजूर आहे. आता एक आश्चर्याची गोष्ट सांगतोय, फॉर्म तर मंजूर दिसतोय पण रिमार्क्समध्ये सेर आहे, लाभ आला नाही, असं पण घडलेलं आहे. त्यामुळे फक्त अप्रूव्ड आहे म्हणजे मंजूर आहे एवढ्यावर थांबू नका. रिमार्क्समध्ये काय लिहिलं आहे, रिमार्क्समध्ये काय लिहिलं आहे ते पण पाहत जा, फॉर्मच्या स्टेटसमध्ये ते दिसतं आहे. ज्यांना फॉर्मचे स्टेटस पाहता येत नाही ते महिला बालविकास अधिकारी कार्यालयाला जाऊन फॉर्मचं स्टेटस पाहू शकतात. तुम्ही म्हणाल की सर तिथं सांगत नाही, सांगतात.
बरोबर. त्यानंतर बघा डी बी टी ॲक्टिव्ह आहे का ते पहा, म्हणजे नंबर एक मंजूर आहे का तो पहा. नंबर दोन रिमार्क्समध्ये काहीही लिहिलेलं नाही पाहिजे. जर विलेज लेवल किंवा वार्ड लेवलला पेंडिंग असेल तर काही प्रॉब्लेम येत नाही, पण डिस्ट्रिक्ट लेवलला मंजूर पाहिजे आणि प्रोव्हिजनल लेवलला रिजेक्ट असेल तर त्याच्यात दुरुस्ती करायची आहे. आणि जर संपूर्ण ओके असेल, रिमार्क्स ओके आहे, डी बी टी ॲक्टिव्ह आहे, सध्याच पाहिली आहे आणि फॉर्म पण मंजूर आहे, तर मग मात्र तुम्हाला जूनचा हप्ता जर काही कारणानिमित्त आला नसेल तर येण्याची शक्यता ही अधिक आहे. आणि त्यानंतर ज्या काही योजनेच्या नियम व अटी शर्तीचे तुम्ही पालन करत आहात तर ऑब्व्हियसली तुम्हाला जो आहे हप्ता येणार आहे. म्हणजे तुम्हाला या दोन मुद्द्यातनं क्लिअर झाला असेल की जूनचा हप्त्याची जे वाट पाहत होत्या की मला जूनचा हप्ता तेराव्या हप्त्यासोबत येईल, तर कुणाला येणार आहे या संदर्भात आता मी सर्व क्लॅरिटी दिलेली आहे. यापेक्षा पण तुमच्या मनामध्ये आणखी काही वेगळा प्रश्न असेल तर तुम्ही कमेंट्समध्ये विचारा, त्याचंही उत्तर देण्याचा मी प्रयत्न करेल. पण असं नका समजू की मला बारावा नाही आला मग बारावा मला तेराव्यासोबत येईल आणि कोणीतरी तुम्हाला तशीच माहिती सांगेल आणि तुम्ही निवांत बसताल, असं घडणार नाही. जे आहे ते मी आपल्या चॅनलच्या माध्यमातून स्पष्टच सांगतो आणि दरवेळेस त्याच पद्धतीने. त्यामुळे बारावा हप्ता त्यांनाच येईल ज्या पूर्ण मी आत्ता जे सांगितलेलं त्या नियम अटीनुसार चालतात. आणि त्यानंतर तेरावा हप्ता जो आहे हा पाच ऑगस्ट किंवा एकोणतीस तारखेपर्यंत येण्याची शक्यता ही दाट आहे. त्यामुळे पाच ऑगस्ट आपण समजून जाऊयात, पाच ऑगस्टपर्यंत पण ते कधी पण होऊ शकतो हा तेरावा हप्ता. आणि ज्यांना ज्यांना हा दोन्ही हप्ते आलेले नव्हते पात्र असून पण, तर अशा लाभार्थ्यांना जर तीन हजार रुपये उद्या अकाउंटला आले म्हणजे येणाऱ्या ज्यावेळेस वितरणाच्या दिवशी, तर त्यात काही आश्चर्य वाटायला नको. पण अशा बिचाऱ्या गोरगरीब ला लाडक्या बहिणी की ज्या फक्त वाट पाहत आहेत आणि त्यांना कोणीतरी सांगताय येणार येणार तुमचा बारावा हप्ता पण येणार, काळजी करू नका, तिन्ही हप्ते दोन्ही हप्ते एकत्रित येणार, तर तसं घडणार नाही. दुरुस्ती करणं लागणार आहे काही जर चुकीचं झालं असेल तर. कारण की मी सांगितलं यावेळेस मॅक्झिमम लाडक्या बहिणी फक्त यावेळेस जूनमध्ये तीन तीन जिथं जिथं लाडक्या बहिणी होत्या घरामध्ये एका घरामध्ये त्यांना जास्त पद्धतीने अपात्र करण्यात आलेले आहे. थोडक्यात आता इथून पुढे ज्या अपात्र केल्या नाही गेल्या तर त्यांना अपात्र होण्याची आता शक्यता कमी आहे, कारण की आता सध्या पडताळणी थांबवण्यात आलेली आहे. बारावा हप्ता कुणाला मिळणार, बारावा आणि तेरावा हप्ता एकत्रित कुणाला मिळण्याची शक्यता आहे, या संपूर्ण जे काही तुमच्या मनामधले जे शंका असतील त्या क्लिअर केल्या असतील. या व्यतिरिक्त पण काही तुमच्या मनामध्ये प्रश्न असेल तर व्हिडिओच्या खाली कमेंट्समध्ये विचारा, नक्की उत्तर देण्याचा प्रयत्न करेल. तुर्तास या व्हिडिओमध्ये आपण इथेच थांबूयात. धन्यवाद.